पशुहत्येस बंदी, मग गोवंश वाहतूक होतेच कशी? कत्तलीकडे गोवंश वाहतूक करणाऱ्या वाहनाचा टायर फुटून अपघात. 10 दिवसात ही दुसरी घटना. याचा येरमाळा पोलिसात गुन्हा दाखल. महामार्ग पोलीस करतात काय? RTOचा परवाना घेऊन जनावरांची वाहतूक होते का? येरमाळा पोलीस ठाणे ॲक्शन मोडवर येणार का? कळंब तालुक्यातील येरमाळा येथून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52वरती संभाजीनगरकडून सोलापूरच्या दिशेने भरधाव वेगाने मालवाहतूक पिकअप क्रमांक MH 42 M 6409 तेरखेड्याजवळील आरुष हॉटेलजवळ पिकअप टायर फुटून दुभाजकावर आदळून पलटी झाली असून सदरचा मालवाहतूक पिकअपमधून गोवंश जातीचे जर्सी गाईचे वासरे वाहतूक करत असल्याचे निष्पन्न झाले. वासरांचे गळे निर्घृणपणे चिरलेले आढळले असून वासरांचे चार पाय दोरीने घट्ट बांधलेले आढळले. तोंडावरती चिकटपट्ट्या आढळून आल्या असून सर्व गोवंश वासरे कत्तलीसाठी नेत असल्याचे प्रत्यक्षदर्शी गोप्रेमींनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये आपले मत मांडले. दाटीवाटीने कोंबून वासरास गंभीर जखमेस कारणीभूत झाले असून 10 वासरे मयत झाली असून 35 जनावरे जखमी झाली आहेत. पिकअपमधून मालवाहतूक चालक घटनास्थळातून पळून गेल्याचे प्रत्यक्षदर्शी नागरिकांकडून सांगण्यात आले. तेरखेडा येथील गोप्रेमींनी अनेक वासरांचे प्राण वाचवल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. मागील 10 दिवसापूर्वीही म्हणजे दिनांक 22/8/2024 रोजी पिकअप क्रमांक MH 42 M 9507 हा उपळे पाटीच्या नजीकच टायर पाठीमागचे निघून गेल्याने रोडच्या कडेला सापडला. त्यातही गोवंश जनावरे वाहतूक करत असल्याचे निष्पन्न झाले. या घटनेची येरमाळा पोलिसात गुन्हा नोंद असून महामार्ग पोलीस व येरमाळा पोलीस आणि गोवंश वाहतूक करणाऱ्यांमध्ये काहीतरी मिलीभगत असल्याचे येरमाळा व येरमाळा परिसरात जनतेतून चर्चिले जात आहे. प्रत्येक टोलनाक्यावर महामार्ग पोलीस असतात, मग गोवंश कत्तलखान्याकडे वाहतूक होते कशी, हाही प्रश्न कायम या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. पोलीस कर्मचारी प्रतिक्रिया देण्यास नकार देतात. कायद्याने पशुहत्या बंद आहे, मग गोवंश कत्तलीकडे वाहतूक होते कशी, हा मात्र प्रश्न आजही या ठिकाणी कायमच आहे.
हे सर्व दृश्य आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहोत. ही पाहत आहोत आपण जर्सी गाईची गोवंश जातीची ही जनावरं काही जिवंत आहेत, काही अर्धमेल्या अवस्थेत आहेत. या ठिकाणी गोप्रेमी तातडीने मदत करत असताना आपण पाहत आहात. हे तेरखेड्यातील सर्व आणि त्या जवळच्या आसपासचे तरुण मंडळी आहेत जे तातडीने मदत करत आहेत. अनेक वासरांचे प्राण हे गोप्रेमी वाचवण्यासाठी यांची ही धडपड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे बघत आहोत आपण, हे तेरखेड्यातील गोप्रेमी आहेत, जे तरुण मुलं, या तरुण मुलांमुळेच आज अनेक वासरांचे जीव या ठिकाणी वाचलेले आहेत. ह्या तरुण मुलांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हे आपल्यासमोर लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही ही सर्व दृश्य आपल्यासमोर ठेवत आहोत. या ठिकाणचे हे चित्रण आपण पाहत आहोत. हे बघा तरुण मंडळी, ही काही वासरे जिवंत आहेत, त्यांना वाचवण्यासाठी त्यांचं हे युद्ध पातळीवर चाललेलं काम, यामुळे त्यांचं या ठिकाणी कौतुक होत आहे. हे बघा गळे चिरलेले दृश्य आम्ही आपल्याला दाखवत आहोत. अनेक वासरांचे पहिलेच गळे चिरून या पिकअपमध्ये टाकलेले आहेत निर्घृण पद्धतीने. सडा पडावा अशी या रस्त्यावरती पडलेली ही वासरं, पाय बांधलेले.
टोटल किती जनावरांचे अंदाजे?
आपल्या फोनच्या तालामध्ये आहेत हे कर्मचारी, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा देण्यास तयार नाहीत. हे आपण बघत आहोत. वारंवार त्यांना विचारल्यानंतरही त्यांनी कुठल्याच प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही. हे समोरील दृश्य आहे बघा, त्यांच्या कानामध्ये हेडफोन आणि ते पुढील व्यक्तीस बोलण्यामध्ये मग्न आहेत.
सर, किती वासरा संख्या असेल अंदाजे?
योगेश पांडुरंग सुरवसे.
बर, हा प्रकार घडला त्यावेळेस तुम्ही कुठं होताय?
आम्ही गावात होतो.
बर.
आता ज्यांनी त्यांना सांगितलं, त्याचा मला फोन आलता की अशी अशी गाडी इकडे येरमाळ्याकडे जाताना टायर फुटला आणि फिरून तिथं ते अपघात झाला.
बर.
अपघात आणि कतलीला ते जाणे काय जनावर काय वासरांची मुंडके पण कापून आधीच ह्याच्यात टाकलेली आहे इथं.
हा हा. बर.
हे कतलीला चाललेली गाडी आहे.
ओके, ठीक आहे. दादा, नाव काय तुमचं?
प्रतीक सुनील गोलप.
कुठल्या गावचे आहेत आपण?
तेरखेडा.
तेरखेडा. या ठिकाणी हा प्रकार घडत असताना तुम्ही कुठं होताय?
या ठिकाणी प्रकार घडत असताना मी तर शेजारी होतो कोट्यावर. गाडीचा आवाज आल्यानंतर आम्ही इकडे आलो तर गाडी पलटी झालती, गाडीत वासरं होती आणि गाडी ड्रायव्हर बैला ड्रायव्हर गाडीतला पळून गेलता. आणि ही कत्तलीसाठी चाललेली सगळी सगळी ह्याच्यात लहान जनावर ही कत्तलीसाठी चालली. यांचे पाय बांधले होते सगळ्यांचे, चारी पाय बांधून यांचे तोंड बांधले होते. ही मरायच्या परिस्थिती होती. आम्ही सगळ्यांनी यांना बाहेर काढलंय. यांना बाहेर काढून आता यांना ह्याच्यातले एक 10 ते 12 जनावर मेलेले आहेत.
काही मेलेत पण बरेच.
तर यांना आम्ही आता कारवाईनुसार यांना गोशाळेत घेऊन जाणार आहेत.
ओके, ठीक आहे. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव बावळे मनोहर.
बर, कुठलं गाव आपलं?
आपलं मी इथला नाही, पण इथं पाहुणा आहे तेरखेड्यातला.
बर बर बर
तिकडनं यायला लागलो होतो.
कुठून यायला तुम्ही, कोणत्या साईडनं?
मी डिवायडर पास करायला लागलो होतो. तिकडनं आलतो इकडल्या साईडला, इकडं तिकडल्या वापस चाललो होतो.
बर, तेरखेड्याकडे चालला होता का?
हा.
आणि ही गाडी कुठून कुणीकडे चालली होती?
ही गाडी इकडनं आलती. मी टायर फुटला म्हणून उभा राहिलो. टायर आवाज आल्यापासून वर गेली गाडी, खाली आली, परत ड्रायव्हर पळून गेला आणि वासरं वगैरे इथंच आहे. वासरं आहे ते सगळे कत्तलखान्याकडे चालले ते.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।